आयुष्य हे खूप सुंदर आहे, फक्त आपण आपला बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. जीवन हे एकदाच आहे, त्यामुळे ते आनंदाने जगले पाहिजे. फुलपाखरासारखे स्वच्छंदी होऊन या सुंदर आयुष्याचा आस्वाद घेत समृद्ध जीवन आपण जगले पाहिजे. नमस्कार सर्वांना, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण आपल्याला बऱ्याच वेळा घरामध्ये कामांमुळे चिडचिड होत असते किंवा कधी घरामध्ये वादविवाद होत असतात, ताणतणाव निर्माण होत असतात, नात्यांमध्ये कधी दुरावा येत असतो आणि त्यामुळे आपल्या मनावर खूप सारा स्ट्रेस येत असतो. खरं तर घरातली कामे किंवा इतर गोष्टी सोडूनसुद्धा आपल्याला आपलं आयुष्य आहे, तर त्यावेळी ते जगत असताना आपण कसं आनंदाने जगलं पाहिजे आणि अतिविचार जो आपल्या मनामध्ये येत असतो, बिनकामाचा विचार जो आपल्या मनामध्ये येत असतो तो कमी करण्यासाठी आपण कशा प्रकारे प्रयत्न केला पाहिजे किंवा मी कशा प्रकारे प्रयत्न करत असते ते सगळं आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुम्हाला खूप यूजफुल आणि हेल्पफुल ठरेल हे नक्कीच. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. जसजसं आपलं वय वाढत जातं तसतसं आपल्या जबाबदाऱ्या वाढत चालतात, आपली कर्तव्ये वाढत चालतात आणि जसजशा आपण आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो तर त्यावेळी निश्चितच आपसुकच खूप साऱ्या अडचणी आपल्यासमोर येत असतात, खूप सारी आव्हानं आपल्यासमोर येत असतात. पण त्या अडचणी, ती आव्हानं त्या वेळेपुरती मर्यादित असतात हे नक्की खरं. आणि ह्या अडचणी जेव्हा आपल्यासमोर येतात तेवढा तो जो काळ असतो तो आपल्यासाठी खूप आव्हानात्मक ठरतो, खूप कठीण काळ जातो आणि अशा वेळी आपण आपल्या मनावर संयम ठेवणं फार गरजेचं असतं. आपल्या मनाला एक चांगली शिकवणूक देऊन, एक पॉझिटिव्हिटी देऊन आणि आपल्या मनाचा एक बौद्धिक विकास करणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर त्यासाठी ना आपण शांत राहिलं पाहिजे, ती वेळ आपण स्वतः जाऊ दिली पाहिजे की जेणेकरून जेव्हा वेळ आपोआप पुढे सरकत जाते तर त्यावेळी आपल्याला आलेल्या अडचणींचं सोल्युशन मिळायला खूप सारी मदत होत असते. पण बऱ्याच वेळा आपल्याकडून ह्या गोष्टी होत नाही, आपली चिडचिड होत असते. अगदी घरामध्ये काम करत असताना काम जरी आपल्यावर जास्त झालं किंवा कामाचं बॉदरेशन जरी आपल्या मनावर आलं तरी आपली चिडचिड होते, आपल्या मनावर एक ताण येतो आणि मग ही चिडचिड, हा ताणतणाव, हा स्ट्रेस आपल्या घरच्या मंडळींवर निघतो किंवा आपसुकच त्याचा परिणाम हा आपल्या शरीरावर होत असतो. किंवा अगदी घरामध्ये जेव्हा आपण वावरत असतो तेव्हा लहान मोठ्यांशी बोलता बोलतासुद्धा काही गोष्टी एकमेकांना बोलल्या गेल्या तर त्या गोष्टींचा सुद्धा विचार आपल्या मनामध्ये सतत येत असतो आणि मग त्यालाच अतिविचार असं म्हणतात. त्यामुळे आपल्या मनावर सुद्धा किंवा शरीरावर सुद्धा खूप सारा वाईट परिणाम होत असतो. आणि सतत आपण विचार करत असतो की ही व्यक्ती मला का बोलली, असं का ही वागली, किंवा आपण सुद्धा जर कधी आपल्यासमोर काही आव्हानं असले तर असं वागू की असं वागू असं सुद्धा आपल्या मनामध्ये येत असतं. मग असं वागलं तर मग असं होईल का, किंवा तसं जर वागलं तर तसं होईल का, किंवा कधी कधी ना आपण काही गोष्टींचे निर्णयसुद्धा घेतो आणि मग एखादा निर्णय जर फसला तर मग आपणच आपल्या मनाला कोसत असतो की मी हे केलं नसतं तर बरं झालं असतं, जर मी तो मार्ग अवलंबला असता तर आज माझ्यावर अशी परिस्थिती आली नसती. तर असं काहीही नसतं. तर जी गोष्ट घडणार असती ती गोष्ट नेहमी घडतच असते आणि त्यावर आहे ना आपण काही करू शकत नाही, फक्त वेळ
जाऊ देणे हाच एक पर्याय असतो.
कुठल्याही गोष्टीला शांत राहणे हा पर्याय आहे आणि जेवढं आपण शांत राहू, जेवढं आपण संयमाने कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेऊ तर नक्कीच आपसुकच त्यावेळेला जरी ती गोष्ट आपल्याला टोचत असली किंवा खोचत असली तरी पण नंतर त्या गोष्टीचा आपल्याला खूप सारा उपयोग होत असतो. माहिती आहे, जेव्हा आपण आपल्या मनामध्ये असे अतिविचार करत असतो तर त्यावेळेस त्याचा परिणाम हा आपल्या शरीरावर होत असतो. आपल्या शरीरावर होतो म्हणजेच आपली दुखणी वाढतात, त्यानंतर आपल्याला बरेच अस्वस्थता वाढत असते, मानसिकदृष्ट्या आपण स्टेबल राहत नाही, घरामध्ये आपल्याला आनंदी वाटत नाही. तर त्यासाठी ना आपण सतत आपलं मन हे कामामध्ये गुंतवून ठेवलं पाहिजे आणि सतत स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की हा विचार माझ्या मनामध्ये का येतो आहे, किंवा हा विचार जर माझ्या मनामध्ये येतो आहे तर यावर काही सोल्युशन आहे का, किंवा मी हे जर असा विचार करत बसले तर जी गोष्ट मला खोचत आहे तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तयार होणार आहे का, किंवा यातून मला काही मार्ग मिळणार आहे का, किंवा जी परिस्थिती मला टोचत आहे किंवा मला आवडत नाही आहे तर ती परिस्थिती बदलणार आहे का. तर आपसुकच जर परिस्थिती बदलणार नसेल तर लगेचच आपण विचार करणे थांबवलं पाहिजे. कारण नेहमी आपण आत्तापर्यंत ऐकत आलेलो आहे एक म्हण, ती म्हणजे रिकामं मन हे भूताचं घर असतं. जेव्हा कधी आपलं मन रिकामं असतं तर त्यावेळेस वेगवेगळे विचार, नको असलेले सुद्धा विचार आपल्या मनामध्ये येतात आणि मग आपल्या मनावर उगाचच बिनाकामाचे आपण डोक्यामध्ये विचार तर करतोच आणि दुसऱ्यांबद्दलची भावनासुद्धा आपल्या मनामध्ये वाईट तयार होत असते. थोडक्यात निगेटिव्हिटी आपल्या डोक्यामध्ये जास्त वाढत असते, दुसऱ्याबद्दल आपण द्वेष करायला लागतो, घरामध्ये सुद्धा आपली चिडचिड होत चालते आणि ती परिस्थिती जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपल्या मनाला ती कायमस्वरूपी हुरहुर आणि अस्वस्थता लागून राहते.
त्यामुळे आपण जर परिस्थिती बदलू शकत नाही तर तोच तोच विचार करून काय उपयोग. त्यामुळे अतिविचार करणं कधीही टाळलं पाहिजे. जर आपण स्वतःला प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं सोल्युशन आपल्याला मिळत नाही तर त्यावेळेसच आपण विचार करायचा की आता मी यापुढे विचार करणार नाही. एकदा ठाम निर्णय घ्यायचा आणि विचार करणं हे थांबवलंच पाहिजे. कारण बघा, रस्त्यावरचे लोकं आहेत, बरेच असे छोटे छोटे मुलं किंवा खूप असे लहान मोठे मुलं असतात की जे रस्त्यावर राहतात, भिकारी झालं, हॉकर्स झालं, तर ते त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी त्यांची जी रियालिटी आहे ती ओळखली आहे, ती ॲक्सेप्ट केली आहे. त्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या परिस्थितीमध्ये खूप सारे आनंदी राहतात. आणि आपणच का बरं असं कुठल्याही गोष्टीचा विचार करून दुःखी होत चालायचं. जो प्रसंग आला त्या प्रसंगाला पाठबळ किंवा तोंड देण्याची आपण क्षमता ठेवली पाहिजे किंवा ती परिस्थिती निवळेपर्यंत आपण काहीतरी सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सतत आपण जर एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला सक्सेस मिळत असतो. तर एक छोटंसं उदाहरण तुम्हाला एक सांगते. इथे मी माझी स्वतःची बहीण आहे, मावस बहीण. तर अगदी काही 10 ते 15 वर्षांपासून सतत ती MPSC किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होती आणि शेवटी आज 10 ते 15 वर्षानंतर तिच्या त्या प्रयत्नांना यश मिळालं आणि तिचं सिलेक्शन झालेलं आहे गव्हर्मेंट जॉबसाठी. म्हणजे थोडक्यात मला असं सांगायचं आहे की कितीही परिस्थिती असली किंवा कशीही परिस्थिती असली तर त्या परिस्थितीवर आपण मात करू शकतो. फक्त आपण आपले प्रयत्न कायमस्वरूपी चालू ठेवले पाहिजे. तर जेव्हा कधी असा खूप सारा विचार माझ्या मनामध्ये येतो किंवा खूप अतिविचारांनी माझं मन खोळंबून जातं, तर त्यावेळेस मी एक उपाय करत असते, ते म्हणजे माझं मन कामामध्ये सतत गुंतवून ठेवणे. म्हणजे आपलं मन किंवा असं रिकामं बसल्यासारखं असं अजिबातही ठेवायचं नाही. कायमस्वरूपी आपलं मन काहीतरी कामामध्ये गुंतवून ठेवायचं. आता कामामध्ये म्हणजे साऱ्या दिवसभर आपण किचनची कामं करायची का, घरातली कामं करायची का, तर अजिबात नाही. तर त्यासाठी आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय आहे, आपल्यालासुद्धा काहीतरी करावंसं वाटत होतं, तर ती ध्येय आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. जसं की कुणाला डान्सिंगची आवड असेल किंवा कुणाला गायनाची आवड असेल किंवा कुणाला वाचनाची आवड असेल किंवा जे काही तुमचे इतर स्किल असतील तर ते स्किल तुम्ही डेव्हलप करण्याचा प्रयत्न करायचा. तर जेव्हा तुम्ही स्किल डेव्हलप करण्याचा प्रयत्न कराल ना, तर आपोआपच मी एक मागे व्हिडिओ टाकलेला होता की त्याचं रूपांतर आहे ना तुमची जी काही स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी सुद्धा उपयोगात येत असतं.
तर बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण खूप सारा विचार करत असतो तर त्यावेळेस आपलं इतकी अस्वस्थता वाढते की आपल्याला घराबाहेर जावंसं वाटत नाही, कुणामध्ये मिक्स व्हावंसं वाटत नाही आणि कुणाशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. आता यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट, कुणाशी जर आपल्याला बोलायचं असेल तर जो काही संवाद आपल्या एकमेकांच्या समोर आहे तेवढाच संवाद आपण साधायचा. उगाचच आपल्या मनातल्या नको असलेल्या गोष्टीसुद्धा दुसऱ्यांजवळ सांगत बसायच्या नाही, प्रत्येकाजवळच नाही. तर काय होतं, आपल्यासाठी काही आपल्या स्पेसिफिक व्यक्ती असतात त्यांच्याजवळ सांगणं ही गोष्ट वेगळी असते आणि सगळ्यांनाच सगळ्याच गोष्टी सांगणं ही फार वेगळी गोष्ट असते आणि हा खूप मोठा विषय आहे. त्यातून निगेटिव्हिटी पण तयार होते किंवा समोरच्याचे आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण बदलतो, कारण त्या व्यक्तीला आपण कोण आहोत, कसं आहोत किंवा आपल्या आवडीनिवडी किंवा आपली वागणूक कशी आहे, आपल्याबद्दलची माहिती जास्त नसल्यामुळे थोडासा वेगळा दृष्टिकोन तयार होत असतो. त्यामुळे सहसा म्हणजे जे काही वातावरण आहे, संबंधित गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आपण फक्त एकमेकांशी संवाद किंवा चर्चा केलं पाहिजे. त्यासाठी आपण थोडंसं घराबाहेर पडलं पाहिजे. तर आहे ना, जेव्हा अतिविचार असतात ना तर त्यावेळेस आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये थोडासा आपला वेळ घालवला पाहिजे, झाडांबरोबर थोडासा वेळ घालवला पाहिजे, झाडं लावली पाहिजे. झाडांसाठी, झाडं वाढण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येईल किंवा आपले काही स्किल्स असतील, आपल्याला आर्ट क्राफ्टची आवड असेल तर त्या पद्धतीने आपण थोडंसं आपलं मन गुंतवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि स्वतःला मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग बनवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला ॲक्सेप्ट करण्याचा आणि आपल्या कमकुवतीला ताकद बनवण्याचा प्रयत्न करायचा. त्याप्रमाणे आपलं मन हे शांत आणि खुश राहण्यासाठी आपण मेडिटेशन केलं पाहिजे. जरी आपण एकटं असलो तरी पण जेव्हा सकाळी म्हणा किंवा संध्याकाळच्या वेळी 4-5 वाजेच्या दरम्यान जर आपण थोडंसं मेडिटेशन वगैरे जर केलं
तर मनातले विचार जाऊन मन शांत व्हायला खूप सारी मदत होते. आणि अजून जेव्हा
मग मुलं आपली शाळेत गेलेली असतात किंवा छोटी मुलं असतील तर ते झोपलेली असतात, तर त्यावेळेस आपल्याला स्वतःचा काहीतरी वेळ मिळतो. तर त्यावेळेस आपल्या स्वतःसाठी कधीतरी आपण नेल पॉलिश लावली पाहिजे, स्किन केअर केलं पाहिजे किंवा थोडासा वेळ आपण मेडिटेशनमध्ये घालवला पाहिजे. तर त्यामुळे ना आपलं मन थोडंसं आनंदी होतं. आपण आपल्यासाठी वेळ काढला याचा आनंद वेगळा असतो आणि त्यामुळे ना आपलं मनसुद्धा शांत व्हायला खूप सारी मदत होत असते. तर ह्या उपायांमुळे मी माझे अतिविचार किंवा माझ्या मनावर आलेला स्ट्रेस जो असतो तो कमी किंवा अगदीच 0% आपण म्हणू शकतो करण्यास मला खूप सारी मदत झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजपासून तुम्हीसुद्धा अतिविचार ह्या उपायांनी कमी करणार आहे, म्हणजे विचार करणार नाही, तर त्यासाठी तुम्ही एक थम्सअप म्हणजे लाईक करायचं, म्हणजे मला कळेल
की हो, नक्की इतक्या माझ्या ताईंनी किंवा मैत्रिणींनी आजपासून अतिविचार करायचं बंद केलेलं आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. तर चला, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. Bye bye, take care.